एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या आदरणीय दादांसाठी. जोरदार टाळ्या आदरणीय दादांसाठी, आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय मामांसाठी.
कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला, तुझे भावे ओठावरती यावे, साथीला साथ आता वाटाला वळवावे, विचार नंतर.
7. हॅलो.
उपस्थित सर्व तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट सत्कार घ्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय चाकणकर ताई, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष दादा आणि तालुक्याचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सगळे सहकारी, नगरसेवक, आजी माजी नगरसेवक, आजी माजी कारखान्याचे आजी माजी संचालक, संचालिका, उपस्थित सर्व पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी आणि खास करून इंदापूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा उपस्थित असणाऱ्या माझ्या बहिणी, आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं आज आपली ही यात्रा, यात्रेच्या निमित्तानं प्लीज खाली बसा जरा. उपस्थित असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी, मीडियाचे प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या यात्रेच्या निमित्तानं जरा प्लीज आवाज आता बंद करा, प्लीज आवाज सगळ्यांनी, आणि जरा खाली बसून घ्या सगळ्यांनी. हो, खाली बसा प्लीज. सुरेश अण्णा खाली बसून घ्या जरा प्लीज.
आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं ही यात्रा आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये तिचं आगमन झालेलं आहे. नुकतंच दादांनी आपल्या इंदापूर शहराच्या विविध विकास कामाचं उद्घाटन आणि उजनी धरणाचा एक संजय मामा शिंदे पण या कार्यक्रमासाठी हजर आहेत, मामांचं पण स्वागत करतो. आणि उजनी बॅकवॉटरचा जो पूल आहे, जो ऐतिहासिक पूल, ज्या उजनीचा पूल झाल्यानंतर माझ्या इंदापूर तालुक्यातील बाजारपेठ असू द्या, माझ्या इतर सगळ्याच व्यवसायामध्ये आमूलाग्र बदल होणार, वर्ग इथं व्यापारी वाढणार आहे, दवाखाना असेल, अनेक क्षेत्रामध्ये एक आमूलाग्र बदल होणार आहे. ज्या पुलाचं उद्घाटन मागच्या सभेला दादा आले होते आणि मागच्या सभेला त्यांनी सांगितलं होतं की मी हे मंजूर करतो, त्यांनी मंजूर केलं नाही, त्याचं आज भूमिपूजन केलं, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने केलं. याचा निश्चित प्रकारे आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की दादांच्या माध्यमातून, जरा प्लीज खाली बसा, दादांचं भूमिपूजन एक 37 कोटी रुपयाचं भूमिपूजन.